आज सकाळी झालेल्या राष्ट्रीय राजधानी आणि त्याच्या आसपासच्या भागात झालेल्या चार पूर्णांक झिरो तीव्रतेच्या भूकंपाच्या धक्क्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आणि नागरिकांना शांत राहा आणि सुरक्षिततेची खबरदारी घ्या असं आवाहन करण्यात आलंय. अमेरिकेत बेकायदेशीरपणे राहणाऱ्या भारतीयांची तिसरी तुकडी सोळा फेब्रुवारी रोजी रात्री दहा वाजता अमृतसर विमानतळावर उतरली. अमेरिकन हवाई दलाच्या सी सेव्हन्टी ए ग्लोबमास्टर विमानात एकशे बारा लोक आलते. यामध्ये हरियाणातील चव्वेचाळीस आणि पंजाबमधील तेहतीस जणांचा समावेश आहे. आयसीसी चॅम्पियन ट्रॉफी एकोणीस फेब्रुवारीला सुरू होण्यापूर्वी सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल होती. हा व्हिडिओ कराचीच्या नॅशनल स्टेडियमचा आहे, ज्यामध्ये चॅम्पियन ट्रॉफीमध्ये सहभागी होणाऱ्या देशाचे झेंडे फडकवलेत, परंतु त्यात भारतीय ध्वज गायब आहे. ही पोस्ट समोर आल्यानंतर आता वाद सुरू झालाय. यावर अनेक चाहत्यांनी आश्चर्य व्यक्त केलंय. सिरियामध्ये झालेल्या हवाई हल्ल्यात अमेरिकन सैन्याने अल कायदाशी संबंधित दहशतवादी गटाच्या एका वरिष्ठ कमांडरला ठार मारले. अमेरिकन सेंट्रल कमांडने ही माहिती दिली आहे. अमेरिकन सैन्याच्या मते हा कार्यकर्ता दहशतवादी गटातील एक वरिष्ठ वित्त आणि रसद अधिकारी होता. पाकिस्तानने रविवारी रात्री अफगाणिस्तानमधील दहशतवादी ठिकाणांवर एअर स्ट्राईक हल्ला केलाय. रात्री आठच्या सुमारास अफगाणिस्तानच्या पक्तिका, बर्मल भागांसह उत्तरी वजिरिस्तानच्या शवालमध्ये पाकिस्तानी फायटर जेट्समधून बॉम्ब वर्षाव करण्यात आला. त्याशिवाय अफगाणिस्तानच्या पक्तिया आणि खोस्त प्रांतात एअर स्ट्राईक झाल्याची सूचना आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी रविवारी एका निवेदनात म्हटलंय की रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन युक्रेन युद्ध संपवू इच्छितात आहेत. ट्रम्प यांनी पत्रकारांना सांगितले की वेळ अद्याप निश्चित झालेली नाही, परंतु ते लवकरच पुतीन यांना भेटणार आहेत. जर्मनीमध्ये तेवीस फेब्रुवारी रोजी सार्वजनिक निवडणुका होणार आहेत. यावेळी निवडणुकीचा निकाल खूपच रंजक असणार आहेत. चान्सलर ओलाफ शुल्झ यांचा सत्ताधारी एसडीपी युती पूर्व निवडणूक सर्वेक्षणामध्ये वाईटरित्या मागे आहेत. दुसऱ्या महायुद्धानंतर ऐंशी वर्षात प्रथमच अल्टरनेटिव्ह फॉर जर्मनी पक्ष वेगाने वाढलाय. युद्धात मदत करण्याच्या बदल्यात युक्रेनच्या खजिन साठ्यात वाटा मागण्याची अमेरिकेची ऑफर युक्रेनचे अध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांनी नाकारली आहे. अमेरिकेचे ट्रेझरी सेक्रेटरी स्कॉट बेसंट यांनी काल माहिती दिली. अमेरिकेच्या दुसऱ्या विमानातून एकशे एकोणीस आणि तिसऱ्या विमानातून एकशे बारा भारतीय नागरिकांना अमेरिकेतून पुन्हा पाठवण्यात आलं. विमानात बेड्या आणि पायाला साखळ्या बांधण्याचा प्रकार याआधी समोर आला होता. तर नंतर अमेरिकेच्या डिटेन्शन सेंटरमध्ये शीख बांधवांना त्यांच्या डोक्यावरील पगडी आणि अंगावरचे कपडे उतरवण्यास सांगितल्याचा प्रकारही समोर आलाय.
फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतलेल्या निर्णयाच्या परिणामाबद्दल चर्चा करण्यासाठी आपत्कालीन बैठक बोलावली. युरोपियन युनियनच्या अधिकाऱ्यांनी यासंबंधी माहिती दिली. भारतीय वंशाचे अंतराळवीर सुनीता विल्यम्स पुढच्या महिन्यात आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकातून पुन्हा पृथ्वीवर सुखरूप येणार आहेत. त्यांच्यासह अनेक अंतराळवीर बुच विल्मोर हे देखील असणार आहेत. देशातील तेरा कोटींहून अधिक शेतकरी पुढील हप्त्याची म्हणजेच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. एकोणीसव्या हप्त्यातील दोन हजार रुपये या महिन्याच्या चोवीस तारखेला म्हणजेच फेब्रुवारी महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवले जाणार आहेत. हा हप्ता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रकाशित केला जाणार आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची भेट घालून दिली. त्यामागे त्यांचा काय हेतू होता हे आम्हाला माहीत नाही. मात्र ही तत्परता बावनकुळे साहेबांनी देशमुख कुटुंबियांना भेट घेण्यासाठी का नाही दाखवली, असा सवाल सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी उपस्थित केलाय. नवी मुंबईतील जिल्ह्यातील भाजपच्या माजी नगरसेवकाने विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली आहे. भरत जाधव असं या नगरसेवकाचं नाव आहे. भरत जाधव यांनी विष पिण्याच्या आधी आपली फसवणूक झाल्याचे एक पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली आहे. मात्र नेमका कोणत्या कारणातून नगरसेवक भरत जाधव यांनी आत्महत्येसारखे टोकाचं पाऊल उचललं हे अद्याप मात्र समजू शकलं नाहीये. I P L दोन हजार पंचवीस चे वेळापत्रक सोळा फेब्रुवारी रोजी जाहीर करण्यात आला असून आता चाहत्यांची प्रतीक्षा संपली. ही स्पर्धा बावीस मार्च पासून सुरू होत असून ही स्पर्धा तेरा ठिकाणी खेळवली जाणार आहे. या स्पर्धेचा पहिला सामना के के आर आणि आर सी बी यांच्यात होणार आहे.